आपण सतत धावतोय, काम, जबाबदाऱ्या, अपेक्षा, तुलना, भीती, ताण. आपण स्वतःला विचारायला विसरलो, मी खरंच आनंदी आहे का? आपण दुसऱ्यासाठी जगण्यात इतके गुंतलोय की स्वतःसाठी जगणं विसरलोय. आपण सगळं नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण आयुष्य कधीच पूर्णपणे नियंत्रणात नसतं. म्हणून आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य बदलायचं असेल तर सवयी बदला. नंबर 1, आपण खूप विचार करतो. आपण खूप वेळा जास्त विचार करतो आणि कृती कमी करतो. जर मी अपयशी झालो तर लोक काय म्हणतील, मी चुकलो तर, या विचारांमध्ये आपण अडकून पडतो. पण लक्षात ठेवा, परिपूर्ण क्षणाची वाट पाहाल तर कधीच सुरुवात होणार नाही. आयुष्य सुरू करायचं असेल तर कमी विचार करा आणि छोटं का होईना पण पाऊल टाका. चूक झाली तरी घाबरू नका, कारण चूक म्हणजे अपयश नसून शिकण्याची संधी आहे. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात तोपर्यंत तुम्ही हरलेले नाही. पण फक्त विचार करत बसलो तर कधीच सुरुवात होत नाही. आयुष्य सुरू करायचं असेल तर जास्त विचार न करता छोटं पाऊल टाका. चूक झाली तरी काही हरकत नाही, कारण चूक आपल्याला शिकवते. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात तोपर्यंत तुम्ही हरलेले नाही. नंबर 2, जे बदलू शकत नाही ते स्वीकारा. आपण अनेकदा अशा गोष्टींसाठी खूप धडपड करतो ज्या आपल्या नियंत्रणात नसतात. लोकांचा स्वभाव, भूतकाळात झालेल्या चुका, इतरांचं वागणं किंवा अचानक येणाऱ्या अडचणी, या सगळ्या गोष्टी बदलण्याच्या प्रयत्नात आपण स्वतःचं मन थकवतो आणि अस्वस्थ होतो. पण आयुष्य तेव्हाच हलकं होतं जेव्हा आपण ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्या शांतपणे स्वीकारतो. स्वीकार म्हणजे हार मानणं नाही, तर मनाला मोकळं करणं आहे. जेव्हा आपण स्वीकार करतो तेव्हा राग कमी होतो, मन शांत होतं आणि जगणं सोपं वाटू लागतं. नंबर 3, तुलना थांबवा. तुलना म्हणजे आनंदाला हळूहळू मारणारी सवय आहे. आपण सतत दुसऱ्याकडे पाहतो, कोणाकडे जास्त पैसा आहे, कोण जास्त सुंदर आहे, कोण जास्त यशस्वी आहे, आणि मग स्वतःला कमी समजायला लागतो. पण खरं म्हणजे प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, प्रत्येकाची लढाई वेगळी असते. प्रत्येकाला कुणाशीही स्पर्धा करण्याची गरज नाही. तुमची खरी स्पर्धा फक्त कालच्या तुमच्याशी आहे. जेव्हा तुम्ही तुलना करणं थांबवता तेव्हा मन हलकं होतं आणि आयुष्य आपोआप सोपं वाटायला लागतं. वर्तमानात जगण्याची सवय. आपण अनेकदा भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा विचार करत राहतो, उद्याची चिंता करत बसतो. तेव्हा असं झालं नसतं तर, किंवा उद्या काय होईल अशा विचारात आजचा दिवस निघून जातो. पण आयुष्य तेव्हाच सोपं होतं जेव्हा आपण वर्तमानात जगायला शिकतो.
आज जे घडलंय त्याकडे लक्ष द्या. छोट्या गोष्टीचा आनंद घ्या. चहा पिताना त्याची चव जाणवा. कुटुंबासोबत असताना मनापासून उपस्थित राहा. जेव्हा आपण वर्तमानात जगतो तेव्हा मन शांत आणि हलकं होतं. कृतज्ञता ठेवण्याची सवय. आपण बहुतेक वेळा जे नाही त्याचाच विचार करत राहतो आणि जे आहे त्याची किंमत विसरतो. घर आहे पण मोठं नाही, नोकरी आहे पण परफेक्ट नाही, कुटुंब आहे पण तक्रारी आहेत. अशा विचारांमुळे मन सतत असमाधानी राहतं. पण आयुष्य तेव्हाच सोपं होतं जेव्हा आपण जे आहे त्याच्याबद्दल आभार मानायला शिकतो. रोज झोपण्याआधी किमान 3 गोष्टी आठवा ज्याच्यामुळे तुम्ही कृतज्ञ आहात. हळूहळू तुमची मानसिकता बदलेल, मन शांत होईल आणि तुम्हाला स्वतःकडे कमी आहे असं वाटणारच नाही. स्वतःवर दया करा. आपण अनेकदा स्वतःशी खूप कठोर वागतो. एखादी चूक झाली की लगेच स्वतःला दोष देतो. मी मूर्ख आहे, माझ्याकडून काहीच होत नाही. पण खरं तर आपण सगळेच माणूस आहोत आणि चुका होणं स्वाभाविक आहे. स्वतःला तोडण्याऐवजी स्वतःशी प्रेमाने बोला आणि धीर द्या. मी प्रयत्न केला, पुढच्या वेळी मी अजून चांगलं करेन. जेव्हा आपण स्वतःवरती दया करतो आणि स्वतःला समजून घेतो तेव्हा मन हलकं होतं आणि आयुष्यही सोपं वाटायला लागतं. गरज नसलेलं ओझं सोडा. राग, द्वेष, कटुता आणि जुन्या वाईट आठवणी या सगळ्या गोष्टी मनावरती जड ओझ्यासारख्या बसतात आणि आपल्याला पुढे जाऊ देत नाही. आपण या भावनांना धरून ठेवतो तेव्हा मन सतत अस्वस्थ राहतं. पण आयुष्य सोपं करायचं असेल तर या गोष्टी सोडायला शिका. ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांना माफ करा, त्यांच्या फायद्यासाठी नाही तर तुमच्या मनशांतीसाठी. जेव्हा तुम्ही हे ओझं सोडता तेव्हा मन मोकळं होतं, शांत होतं आणि जगणं हलकं वाटायला लागतं. शरीराची काळजी घ्या. आपण बहुतेक वेळा घर, कुटुंब आणि इतरांची काळजी घेताना स्वतःकडे दुर्लक्ष करतो. पुरेशी झोप, चांगलं आणि वेळेवरती खाणं, थोडी हालचाल किंवा व्यायाम आणि दररोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवणं या साध्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जेव्हा आपण शरीराची नीट काळजी घेतो तेव्हा शरीर निरोगी राहतं, मन शांत होतं आणि ताण कमी होतो. आणि जेव्हा मन शांत असेल तेव्हा सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात आणि आयुष्य जास्त हलकं आणि आनंदी होतं. मंडळी, आजपासून तुम्ही स्वतःशी असं ठरवा, मी उगाच जास्त विचार करणार नाही, स्वतःला त्रास देणार नाही, जे माझ्या हातात नाही ते शांतपणे स्वीकारेल, कोणाशीही तुलना करणार नाही, जे आहे त्याच्याबद्दल मनापासून आभारी, भूतकाळ आणि भविष्याचा जास्त विचार न करता आजच्या दिवसात जगेल, स्वतःला कमी लेखणार नाही, उलट समजून घेईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर आणि आयुष्यावरती विश्वास ठेवेल.
कारण जेव्हा आपल्या सवयी बदलतात, आयुष्यही आपोआप सोपं आणि हलकं होतं. आयुष्य कदाचित परिपूर्ण नसेल, पण ते नक्कीच सुंदर होऊ शकतं आणि त्या सुंदर प्रवासाची सुरुवात तुम्ही आजच करत आहात. मंडळी, तुम्हाला माझा इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला हरकत नाही. धन्यवाद.